नमस्कार मैत्रिणींनो, मंजू क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी मिक्स पिठाचा उपमा ही रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग आपण आता मिक्स पिठाचा उपमा कसा करायचा हे बघूया. आता यामध्ये मी तीन प्रकारच्या पिठाचा वापर केलेला आहे. त्यामध्ये ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ आणि नाचणीचं पीठ हे तीन पीठ मी मिक्स करून घेणार आहे. तर ते प्रत्येकी मी एक एक चमचा पीठ घेतलेला आहे. तर चला मैत्रिणींनो, आता याचा उपमा कसा करायचा हे मी तुम्हाला आता दाखवत आहे. तर आता आपण यामध्ये कोणत्या कोणत्या भाज्या वापरणार आहोत. यामध्ये आता मी टोमॅटो, कांदा, सिमला मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, लसूण आणि आलं याचा वापर मी करणार आहे. आता या आपल्याला भाज्या बारीकमध्ये कट करून घ्यायच्या आहेत. आता डायबिटीजच्या लोकांना रोज प्रश्न पडतो की काय नाश्ता करावा आणि पोहे सांजा खाल्ला तर शुगर वाढण्याची भीती असते, त्यामुळे पोहे सांजा पण खाता येत नाही आणि डाळीचे पदार्थ रोज रोज खाणं पण योग्य नाही, त्यामुळे युरिक ॲसिड वाढते डाळीमुळं, त्यामुळे रोजचा हा प्रश्न असतो. त्यामुळं अशा प्रकारे जर आपण हे मिक्स पीठ करून वेगवेगळे प्रकार केले तर अगदी छान लागतात. बघा, हा उपमा हा अगदी सुंदर लागतो आणि डायबिटीजच्या पेशंटसाठी पण खूप चांगला आहे आणि मुलांनासुद्धा हा उपमा खूप आवडतो. मी मुलीला नेहमी या डब्यामध्ये करून देते, त्यामुळे तिला हा उपमा खूप आवडतो. तर बघा मैत्रिणींनो, मुलांनासुद्धा तुम्ही हा उपमा करून द्या, तो अगदी पौष्टिक असा हा उपमा आहे. त्यामुळे सर्व भाज्या मुलांच्या पोटामध्ये जातात आणि सर्व मिक्स पीठसुद्धा मुलांच्या पोटात जातात. मुलं ही भाकरी खायचा खूप कंटाळा करतात, त्यामुळे ज्वारी बाजरी अशा प्रकारे जर आपण उपमा करून दिला तर मुलंसुद्धा आवडीने खातात. तर बघा मैत्रिणींनो, आता ह्या भाज्या मी सर्व बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर चला मैत्रिणींनो, आता आपण मी पुढं काय करते हे तुम्ही बघा. आता ह्या भाज्या आपण बारीक अशा कट करून घ्यायच्या आहेत. चला तर मग आता गॅसवर मी फ्राय पॅन ठेवलेला आहे आणि या पसरट बा भांड्यामध्ये जर आपण आता यामध्ये आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे आणि पसरट भांड्यामध्ये जर आपण पीठ भाजून घेतलं तर अगदी पटकन होतं आणि खरपूस असं भाजलं जातं, कारण पीठ सगळीकडं पसरलं जातं. तर बघा, यामध्ये मी अगदी कमी तेल टाकलेलं आहे, एक चमचा तेल टाकलेलं आहे आणि हे आपल्याला पीठ खरपूस असं सोनेरी कलर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अगदी बारीक गॅसवर आपल्याला हे पीठ भाजायचं आहे. तर चला मैत्रिणींनो, आता आपण हे पीठ भाजून घेऊया आणि अगदी लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता हे अगदी सोनेरी कलर होईपर्यंत आपलं पीठ अगदी खमंग असं भाजून झालेलं आहे. तर बघा आता मी पुढं काय करते तुम्ही नक्की बघा. आता गॅसवर आपण जे पीठ फ्राय पॅनमध्ये पीठ भाजलं आहे तेच आपल्याला वापरायचं आहे. आता यामध्ये मी अर्धी पळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये लसूण टाकून घेतलेलं आहे.
आता त्यामध्ये मिरची टाकायची आहे. आपण ज्याप्रमाणे फोडणी करतो त्याप्रमाणेच आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. आणि आता यामध्ये कांदा घेतलेला आहे. आता हा कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता हा कांदा लालसर होईपर्यंत परतायचा आहे. आता त्यामध्ये आपल्याला मी आता त्यामध्ये कांदा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता हा कांदा लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊया. आता कोथिंबीर त्यामध्ये टाकून घ्यायची आहे थोडी. आणि आता आपल्याला आता ही लालसर मिरची आणि कांदा परतून झाला की त्यामध्ये आता टोमॅटो टाकूया आपण. आता शिमला मिरची परतून झाल्यानंतर आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. आणि आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता हे पाणी मी एक वाटी मी पीठ घेतलेलं आहे, ते एका वाटीस अडीच वाटी याप्रमाणे मी माप घेतलेलं आहे.
चालेल चला
एक वाटी पीठ त्याला अडीच वाट्या पाणी आपल्याला टाकायचं आहे.
गरम करून घे. तुझ्या पुरता माझ्या पुरतं कर.
आणि आता या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची.
पप्पांना कर.
पाणी हे चांगलं उकळू द्यायचं. आता आपण त्यामध्ये मीठ टाकून घेऊया.
ते बरं झालं तुझी
तर बघा मैत्रिणींनो, आता आपण त्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि आपण जे आलं किसलेलं आहे ते आलं आपण त्यामध्ये टाकून घेऊया.
आता हा शिला ताणच होता का?
आलं टाकल्यानंतर आता यामध्ये मी दोन चमचे साजूक तूप टाकणार आहे. तर बघा, सर्व पौष्टिक अशा वस्तू आपण यामध्ये घालत आहे, त्यामुळं मुलांनासुद्धा हे शरीरासाठी खूप चांगलं आहे हा उपमा. तुम्ही नक्की करून मुलांना द्या. तर बघा मैत्रिणींनो, आता हे पाणी उकळल्यानंतर आता त्यामध्ये आपण हे पीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता हे पीठ आपण व्यवस्थित असं परतून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, आता हे व्यवस्थित पीठ आपण परतून घेणार आहोत आणि आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवून आपल्याला हे दोन तीन मिनटं शिजवून घ्यायचं. बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता आपला हा उपमा रेडी झालेला आहे. तर अशा प्रकारे आता हा उपमा आणि त्याच्यावर मी थोडेसे डाळिंबाचे दाणे टाकून सर्विंग प्लेटमध्ये सर्व केलेला आहे आणि त्याबरोबर एक लिंबाची फोड. तर बघा, एकदम टेस्टी हा उपमा लागतो. तर अशा प्रकारे आता हा उपमा आपला रेडी झाला आहे. मी सर्विंग प्लेटमध्ये तो सर्व केलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा ही कशी लागते म्हणून. तर बघा, अशा प्रकारे आता ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी आपली तयार झाली आहे. धन्यवाद.